Manoj Jarange Patil हे मागील सात दिवसापासून उपोषण करतायत. हे त्यांचं सहावं उपोषण आहे, तरी सुद्धा सरकार एवढा उशीर का लावताय, काय भावना आहे?
सलग गेली एक वर्ष झालं मनोजदादांनी हा लढा उभा केला आहे. मग सरकारला जीवच घ्यायचा आहे का कोणाचा? सरकार मायबापाला आमची नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे, तुम्ही कुठपर्यंत अंत बघणार आहे आमच्या सहनशीलतेचा? आमचा क्षत्रिय समाज आहे, आमचा लढवया समाज आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला लढायचं, संयम दाखवायचा, गनिमी कावा करायचा, ह्या सर्व गोष्टी समजावल्यात. मग तोच तुम्ही आमच्या संयमाचा अंत बघताय का? तुम्ही माणूस आमचा गेल्यानंतर आम्हाला आरक्षण देणार आहे का? तसं असेल तर मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगावं. गेली सात दिवस झालं दादा उपोषण, आता परिस्थिती फार बिघडलेली आहे दादांची, तरी पण सरकारला जाग येत नाही. काय करते देवेंद्र फडणवीस साहेब, काय करते एकनाथ शिंदे साहेब, काय करताय मंत्रिमंडळ? त्याचा कुठं तर एक गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि लवकरात लवकर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण दे दिलं पाहिजे. तुम्ही आमच्या विरोधात प्रतिआंदोलन उभं करता गावाच्या प्रवेशद्वारावर, त्या हाकेचं आंदोलन इथं परमिशन द्यायची काहीच गरज नव्हती. तो पंढरपूर तालुक्यातला माणूस, त्याला पंढरपूर, सोलापूर बाकीचे जिल्हे नव्हते का आरक्षण आरक्षणासाठी लढा द्यायला? तो इथेच का आला? तर आमची धनगर समाजाला अजिबात म्हणजे कुठलीही अडचण नाही. आम्ही त्यांचं आरक्षण मुळात मागतच नाही. मुळात आमच्या वाट्याचं आम्हाला मिळणारं ओबीसीतलं आरक्षण मागतोय. आमचे कुणबी प्रमाणपत्र मिळालेत, आमचा सखे सोयरे कायदा पारित करा, हीच आमची प्रामुख्याने एक मागणी आहे. तेवढी मागणी पूर्ण पूर्ण करा आणि सहकार्य करा प्रशासनाला, एवढीच विनंती.
वडीगोद्रीमध्ये laxman hake यांचं उपोषण सुरू आहे, त्यामुळं मराठा समाजाला अंतरवालीमध्ये येण्यासाठी देखील आता रस्ते बंद केले जातात.
भयंकर त्रास होतोय. आता डिपार्टमेंटची माणसं तिथं आहेत. वडीगोत्रीचं उपोषण करताना प्रशासनाला पत्र दिलं असेल त्यांनी, तर प्रशासनाला माहीत असताना manoj jarange दादांचं इथं आमरण उपोषण चालू आहे अंतरवाली सराटीमध्ये, हे माहीत असताना प्रवेशद्वारामध्ये परमिशन द्यायची काहीच गरज नव्हती. सरकार जाणून बुजून ही प्रक्रिया जाती जातीमध्ये दंगली घडवायची आहेत सरकारला. देवेंद्र फडणवीसला फक्त दंगली घडवायची आहेत. देवेंद्र फडणवीसचा माणूस आहे तो, फक्त एकनाथ शिंदेवर बोलतोय, देवेंद्र फडणवीसचं एकदाही नाव घेतलं नाही. तुम्ही पत्रकार बंधूंना विनंती आहे माझी, तुम्ही कुठल्याही चॅनेलला बघा, देवेंद्र फडणवीसवर एकदाही बोलला नाही तो माणूस, भाजपच्या विरोधात एकदाही बोलला नाही, तो फक्त बोलतो एकनाथ शिंदेच्या विरोधात. तर तू फक्त देवेंद्र देवेंद्रनं पाठवलेलं कुत्रा आहे का पाळलेलं देवेंद्रचं? तो आमच्या समाजाला त्रास करू नको, आम्ही तुझ्या समाजाला त्रास करत नाही, तो आमच्या समाजाला त्रास करू नको. पण मराठा काय आहे हे दाखवून द्यायची वेळ आहे. रात्रीच दादांचं स्टेटमेंट आहे, आमच्या दोन पोरांचा झेंडा फाडला, मारहाण केली त्यांनी. एकदा आमचा हात उचलला तर महाराष्ट्र पेटून उठल. मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यायची.
एक मराठा,
येणारा येणाऱ्या काळात
मराठा.
आचारसंहिता लागायच्या अगोदर प्रामुख्यानं आमची मागणी आहे, सखे सोयरे कायदा पारित करा, ती मागणी पूर्ण करा, अन्यथा येणाऱ्या इलेक्शनना मराठा समाज काय आहे प्रामुख्यानं आम्ही दाखवून देऊ सरकारला.
एक मराठा,
एक मराठा,
एक मराठा,
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, एक मराठा
मनोज कुणाच्या बापाचं?
हक्काचं.
एक मराठा, एक मराठा,
कोणी
manoj jarange patil तुम आगे बढ़ो.
आज उपोषणाचा सातवा दिवस असल्यामुळं पाटलांची तब्येत खूप हलवलेली आहे, तरीही सरकार त्याची काहीच काळजी घेत नाही. आम्ही रोज येतो जातो येतो जातो, पण सरकारला काही जाग येत नाही. सरकार झोपलेलं आहे. सरकारने लवकर जागे व्हायला पाहिजे, नाहीतर एकदा मराठा उठून पेटला ना तर सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. बस एवढंच बोलायचं. एक मराठा. सरकारने तीन हजार रुपये लाडक्या बहिणीला देण्यापेक्षा इथं जर आरक्षण दिलं तर आमच्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल होईल. आम्हाला तीन हजार रुपयाची गरज नाही, आम्हाला आरक्षणाची गरज आहे. सरकारने हे सरकारने लाडक्या बहिणी योजनेचे पैसे देण्याऐवजी आरक्षण दिले, अंतरवाली सराटीमध्ये येऊन आरक्षण दिले, तर आम्ही याच्यासाठी सरकार सर्वात मोठा निर्णय हा आमचा लाडक्या बहिणीचा हा आहे की आरक्षण पाहिजे आम्हाला, पैसे नकोय. एक मराठा. कोण म्हणतं देत नाही?
आम्ही विदर्भातून आलो सर.
कोण म्हणतं देत नाही? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सरकारने एवढी लाडक्या बहिणी योजनेची दक्षता घेतली पाहिजे.
आम्ही विदर्भातून आलेलो आहोत.
या इकडे या. एकंदरीत जर बघितलं तर सरकारने लाडकी बहीण योजना काढून तीन हजार रुपये महिलांना दिलेले आहेत. मात्र मराठा समाजाच्या ज्या काही भगिनी आहेत त्यांची अशी मागणी आहे की आम्हाला तीन हजार नकोय, पण आमच्या मुलाबाळांसाठी, आमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आम्हाला आरक्षण हवंय आणि सराटी अंतरवाली या ठिकाणी येऊन मराठा समाजाला आरक्षण सरकारनं द्यावं अशी मागणी मराठा समाजाच्या महिला भगिनी करत आहेत. तर आपल्याकडून विदर्भामधून देखील मराठा बांधव manoj jarange patil यांना समर्थन देण्यासाठी आलेले आहेत.
खामगाव सुटाळा बुद्रुक खामगाव सुटाळा बुद्रुक विदर्भातून आम्ही आलेलो आहोत जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी. आणि सरकारने जे हा अन्याय करण्याला लावला, आमचे देव या ठिकाणी आता उपाशी तापाशी सात दिवस झाले बसलेले आहेत, त्यांच्या समनार्थ आम्ही आमची गाडी स्लिप झाली तिथं रस्ता नसताना, तरी बी आम्ही पडत झळत इथपर्यंत आलो. आणि या यांचं समर्थन करण्यासाठी मी सांगतो सगळ्या आपल्या मराठा बांधवांना एक माझं सांगणं आहे की यांची लाडकी बहीण योजना असो, पैसे घ्या, आपलेच पैसे त्यांच्याकडून घ्या आणि याला एकही मतदान करू नका.
यायला एकही मतदान करू नका. लाडकी बहीण घ्या, लाडका भाऊ घ्या, जे लागेल ते घ्या, पण यांना एकही मतदान करू नका. आणि कोणताही पक्ष असो, महाविकास आघाडी असो, महायुती असो, कोणी असो, कोणालाही आपलं वोटिंग द्यायचं नाही. आपलं वोटिंग जरांगे पाटील सांगतील त्यांनाच द्यायचं, एवढी माझी हात जोडून सर्वांना नम्र विनंती आहे. आणि इतकं असूनसुद्धा पहा, इतकं असूनसुद्धा आपले मराठी बांधव काय फसवणूक केल्या जाते, त्या फसवणूक कोणत्या बळी न पडता आपल्या मराठा समाजाची एकजूट राहू द्या आणि दुसऱ्या समाजाला कोणावर अन्याय न करता आपल्या समाजाचं आरक्षण आपल्याला भेटलं पाहिजेत, मिळालं पाहिजेत आणि सगळ्या गावगोळ्यात आनंदाने राहिले पाहिजेत. हीच दादांची बी इच्छा आहे आणि हीच आमच्या सगळ्या मराठा समाजाची इच्छा आहे. तरी लाडक्या बहिणीचे पैसे कोणी सोडू नका, पैसे घ्या आणि मतदान दादा म्हणते त्यांना करा. आलं का लक्षात? पैसे कोणी सोडायचे.